नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 13 डिसेंबर सायंकाळचे 5:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सोबतच राज्यात 20 डिसेंबरनंतर अवकाळी पावसाची शक्यता बनते का त्याचासुद्धा अंदाज घेणार आहोत. पण सर्वात प्रथम जे थंडीचं बोलायचं झालं तर पूर्व विदर्भात बऱ्यापैकी कडाक्याची थंडी जाणवत आहे. तापमान 10 ते 12 अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळते. इकडे अमरावतीच्या उत्तर भागातही अशाच प्रकारची कडाक्याची थंडी आहे. मराठवाडा विभाग आणि उत्तर महाराष्ट्राकडे स्वतः थंडी ही टिकून आहे. तापमान 12 अंश सेल्सिअसच्या आसपास, 12-13 अंश सेल्सिअसच्या आसपासच पाहायला मिळते. त्यानंतर इकडे दक्षिणेकडील थोडासा भाग किंवा पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागांमध्ये थंडी टिकून आहे, पण कडाक्याची थंडी नाही आहे. साधारणतः तापमान काही ठिकाणी 13-14 अंश सेल्सिअस तर काही ठिकाणी 14 ते 16 अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळतं आहे. मुंबईच्या आसपास थोडीशी हलकीशी थंडी आहे, या ठिकाणी तीव्र थंडी नाही आहे. सरासरी तुलनेचा नकाशा पाहिला तर पाहू शकता पुण्याच्या आसपासच्या भागांमध्ये तापमान सरासरीहून थोडंसं अधिक आहे. बाकी राज्यात सरासरीच्या आसपास तापमान बऱ्यापैकी भागांमध्ये किंवा सरासरीहून थोडंसं कमी तापमान पाहायला मिळते आणि विदर्भात बऱ्यापैकी कडाक्याची थंडी आहे, त्यामुळे या ठिकाणी तापमान सरासरीहून बऱ्यापैकी कमी पाहायला मिळते. आणि सध्याची स्थिती पाहिली तर कमदाबाचं जे काही क्षेत्र होतं ते आता इकडे लक्षद्वीपच्या आसपासच्या भागांपर्यंत आलेलं आहे. ही सिस्टीम हळूहळू पश्चिमेकडे जाईल, याची तीव्रता कमी होईल. नवीन सिस्टीम इकडे अंदमान समुद्राच्या आसपासच्या भागांमध्ये तयार होत आहे, कमी दाब बनेल आणि हा कमी दाब वेगाने पश्चिमेकडे सरकत येण्याचा अंदाज आहे आणि हा दक्षिण भारत ओलांडून अरबी समुद्रात येण्याची शक्यता सध्या दिसते 20 तारखेच्या आसपास. आणि दरम्यानच्या काळात वेस्टर्न डिस्टर्बन्ससुद्धा उत्तरेकडे हिमालयाकडे येईल, त्यामुळे याचा मार्ग बदलून हा थोडासा महाराष्ट्राकडे प्रभाव पाडेल अशी शक्यता सध्या मॉडेल दाखवत आहेत. पण हा खूप लांबचा अंदाज आहे, कन्फर्म नाही सांगू शकत की 20 तारखेनंतर पाऊस येईलच. आता थोडेफार मॉडेल्स दाखवू लागलेले आहेत, अजून 1-2 दिवसात चित्र स्पष्ट होईल. पण जर का ही सिस्टीम अशा प्रकारे जसे आत्ता सध्या मॉडेल दाखवत तशा प्रकारे जर आली तर मात्र रब्बीच्या पिकांना याचा खूप मोठा धोका होण्याची शक्यता आहे. त्याच्यावरती आपण डेली अपडेट्स देतच राहू. दररोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून ठेवा. बाकी सध्या राज्यात ढगाळ हवामान नाही आहे, पूर्णतः हवामान कोरडे आहे आणि पावसाची शक्यता उद्या कुठेही नाही. आणि थंडीचं बोलायचं झालं तर भंडारा, गोंदिया, नागपूर आणि अमरावतीच्या अतिउत्तरेकडील भागांमध्ये तापमान 8 ते 10 अंश सेल्सिअसच्या दरम्यान पाहायला मिळेल. म्हणजे या ठिकाणी कडाक्याची थंडी टिकून राहील. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगरपर्यंतचा भाग आहे, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर हा मराठवाड्याच्या उत्तरेकडील भाग आहे, जालना, बीड, परभणी आणि राहिलेला विदर्भाचे भाग आहेत. या ठिकाणचा तापमान 10 ते 12 अंश सेल्सिअस दरम्यान राहील, म्हणजे या ठिकाणी थंडी ही टिकून राहिलेली आहे. उत्तर महाराष्ट्रात पुन्हा एकदा म्हणजे काल थोडीशी थंडी कमी झाली होती, पण पुन्हा एकदा तापमान घट होताना दिसते. दक्षिणेकडे पुण्याच्या आसपास हे तापमान 12-13 अंश सेल्सिअसपर्यंत राहण्याची शक्यता दिसते.
काही ठिकाणी 11 अंश सेल्सिअसपर्यंत सुद्धा ग्रामीण ठिकाणी 10 ते 11 अंश सेल्सिअसपर्यंत सुद्धा तापमान या ठिकाणी खाली घसेल. साताऱ्याकडे सुद्धा महाबळेश्वरसारख्या ठिकाणी तापमान 11 अंश सेल्सिअसपर्यंत राहील. बाकी इतर ठिकाणी जे काही तापमान आहे 13-14 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. कोल्हापूर, सोलापूर, धाराशिवच्या दक्षिण भागांमध्ये तापमान 14 अंश सेल्सिअसच्याहून अधिक 14 ते 16 अंश सेल्सिअसच्या आसपास जाईल. मुंबईसह कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान 20 अंश सेल्सिअसच्या आसपास आणि किनारपट्टीपासून थोडंसं दूर गेला तर तापमान काही ठिकाणी 12 ते 14 तर काही ठिकाणी 14 ते 16 अंश सेल्सिअसपर्यंत पाहायला मिळेल. बाकी जे काय पावसाची शक्यता बनते 20 तारखेच्या नंतर जशी ज्या प्रकारची सिस्टीम पुढे सरकेल त्यावरती त्याचा आपण पुढचा अंदाज देऊ. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा. राज्यात वाढलेली थंडी पुन्हा एकदा नवीन कमी दाबाच्या क्षेत्रामुळे कमी होण्याची शक्यता आहे. 1 ते 2 दिवसात थंडी कमी होईल. बाकी अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.